काय सांगणार? आपण बघू शकतो या ठिकाणी पोलिसांनी कार्यकर्त्यांची धरपकड केलेली आहे. या ठिकाणी PrakashSurve यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात आज सेना मनसे एकत्र आली होती. आज पुन्हा एकदा आपण बघतो या ठिकाणी की मनसे आणि Shivsena दोन्ही पक्ष चांगलेच आक्रमक झालेले दिसतात आपल्याला. खरं म्हणजे या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलं होतं, मात्र आता आपण बघितलं की या ठिकाणी कार्यकर्त्यांची जी धरपकड करण्यात आली त्यानंतर आता आपण बघू शकतो कशा प्रकारे दोन्ही पक्ष अतिशय आक्रमक झालेत. पोलिसांच्या गाडी समोर या ठिकाणी ठिय्या देण्याचा प्रयत्न हा केला जातोय. पोलीस प्रशासन चांगलंच या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी गाडी समोरून त्यांना गाडीचा रस्ता जो आहे तो मोकळा केला जातोय पोलिसांकडून, तर दुसरीकडे मनसे व शिवसेनेचे कार्यकर्ते हे गाडीला पुढे जाऊ देत नाहीयेत. भाई पुढे हो. आपण बघू शकतो या ठिकाणी की मोठ्या प्रमाणावर
प्रेमाने निवेदन द्यायला जात होतो.
आपण बघू शकतो या ठिकाणी कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत जेव्हापासून.
आंदोलन चिघळलेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी आंदोलन जे होतं त्याच्या विरोधामध्ये आता कार्यकर्ते त्यांना आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. झेंडे जे काही जे होते, जे काही फलक होते ते आता हिसकावलं जात आहे. तर जे प्रमुख नेते होते आंदोलनाचे त्यांना या ठिकाणून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. पुढे नक्की कशा प्रकारे पोलीस बघावं लागेल. मात्र आता पाहू शकतो आपण कशा प्रकारे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे जे आंदोलन आहे ते चिघळल्यासारखं दिसून येतं. हातातले जे काही फलक होते, जे काही झेंडे होते, ज्या काही पाट्या होत्या निषेधाच्या, त्या सर्व पोलिसांकडून या कार्यकर्त्यांकडून जे हिसकवले जातात. आता आपण बघतोय झेंडा जो आहे तो पोलीस हिसकवतायत. झेंडा खेचला खेचला खेचला, झेंडा तोडला नाही, झेंडा खेचला. सरका सरका बाजूला. भाई भाई तो लागतोय आम्हाला झेंडा.
खरं म्हणजे पोलिसांकडून आपण बघितलं मगाशी की ह्यांचे आंदोलनकरी जे झेंडे आहेत ते ताब्यात घेतले गेले आणि त्यावेळेस हा जो सगळा विरोध आहे हा सुरू झाला. आमच्या झेंड्याला का हात लावला अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी पोलिसांना विचारले जात आहेत.
राजमुद्रेचा अपमान आहे, झेंड्याचा अपमान आहे.
त्यामुळे Shivsena चं आणि मनसेचं हे एकत्रित असं आंदोलन दहिसरमध्ये होतं. आपण बघू शकतो कशा प्रकारे या त्या आंदोलनामध्ये आपण मनसे चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं म्हणजे अतिशय हे जे आंदोलन होतं, मोर्चा निघाला होता, तो मोर्चाला परवानगी न देता जे प्रमुख नेते आहेत त्यांना सुरुवातीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर कार्यकर्ते जे होते त्यांनी ती जी पोलिसांची गाडी आहे ती अडवण्याचा प्रयत्न केला. पुढे पोलिसांनी यांच्याकडे जे कोणते फलक होते किंवा झेंडे होते ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, यांच्याकडून ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न.